नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत सांगली जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय विवेकजी कोकरे माझ्या समवेत या ठिकाणी उपस्थित आहेत. गेल्या 2 ते 3 महिन्यापूर्वी त्यांची सांगली जिल्हा अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. एक तरुण कार्यकर्ता, एक अभ्यासू कार्यकर्ता, एक खंदा कार्यकर्ता म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्याचे नेते व माजी मंत्री माननीय जयंतराव पाटील साहेब त्यांच्या कार्याची दखल घेऊन या जिल्ह्यामध्ये त्यांची निवड केलेली आहे. जत तालुक्यासारख्या दुष्काळी पट्ट्यातल्या ह्या युवकाला सांगली जिल्ह्याचं अध्यक्षपद या ठिकाणी दिलेलं आहे. ते शिवधनुष्य खांद्यावर घेऊन गेले 3 ते 4 महिने सांगली जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये त्यांचं काम सध्या अतिशय वेगानं सुरू आहे. युवकांचं संघटन करण्याचं काम या ठिकाणी त्यांचं सुरू आहे. एकंदरीत येणाऱ्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा सांगली जिल्ह्यातल्या ज्या नगर परिषद असेल त्या माध्यमातून युवकांचं संघटन किंवा किती युवक त्या निवडणुकीमध्ये उभारणार आहेत आणि कशा पद्धतीनं ती रणनीत्या आखणार आहेत हे आपण त्यांना विचारणार आहोत. कोकरे साहेब नमस्कार.
नमस्कार.
सांगली जिल्हा अध्यक्षपदी तुमची नुकतीच निवड झालेली आहे. तसं बघितलं तर आपण ती मुलाखत लवकर घ्यायला पाहिजे होती, पण तुमच्याच वेळेअभावी ती मुलाखत घ्यायला आपल्याला उशीर झाला. एकंदरीत जत तालुक्यासारख्या दुष्काळी पट्ट्यातील तुमच्यासारख्या युवकांना राज्याचे माजी मंत्री जयंतराव पाटील साहेबांनी तुम्हाला संधी दिलेली आहे. एकंदरीत कशा पद्धतीनं तुमचं आता कामकाज चालू आहे?
प्रथमतः आपले मनपूर्वक धन्यवाद. आज आपण माझे जिल्हा युवक अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आपण या ठिकाणी मुलाखत घेत आहेत, मला बोलवलं त्याबद्दल आपलं मनपूर्वक सुरुवातीलाच मी धन्यवाद देतो आणि स्वागतही करू इच्छित आहे. आपण एक चांगला मुद्दा आपल्या बोलण्यातनं आता मत व्यक्त केलं की आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांनी जत तालुक्यासारख्या एका दुष्काळी भागातल्या आणि सामान्य कुटुंबातल्या तरुणाला जिल्हा अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. वास्तविक पाहता जर आपण बघितलं, मी ज्या पक्षाचा जिल्हा युवक अध्यक्ष म्हणून काम करतोय, मुळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा आमचा पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचार खऱ्या अर्थानं मांडण्याचं काम करतो. नुसताच नावाला पुरोगामी नाही तर कृतीतून पुरोगामी विचार आणि तरुण कार्यकर्त्यांना, नव्या कार्यकर्त्यांना, सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यांना संधी देणं हा आमच्या पक्षाचा मुख्य भाग आहे. जर थोडंसं आपण भूतकाळाकडे गेलो तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं अनेक सामान्य कुटुंबातली मुलं, सामान्य कुटुंबातली जी काही नेतृत्व होती ती नेतृत्व तयार करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं केलं. आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांनी माझ्यासारख्या एका तरुण कार्यकर्त्याला, एका सामान्य कुटुंबातील युवकाला, म्हणजे वास्तविक पाहता हल्ली राजकारणाकडे बघण्याचा अनेकांचा कल वेगळा झालाय. काही वेळेला आपणही बोलताना म्हणालात किंवा अनेकदा समज गैरसमज असा असतो की राजकारणामध्ये वारसदार कोण आहे, त्याच्या पाठीमागं कोणत्या प्रकारचं बॅकग्राऊंड आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार केला जातो. पण मला इथं आवर्जून सांगायला आवडेल, या राज्याचे माजी मंत्री, या महाराष्ट्राला लाभलेलं एक आदर्शवत आणि सुसभ्य व्यक्तिमत्व आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांनी माझ्यातल्या तरुणांच्या विषयी काम करण्याची असणारी माझी तळमळ आणि त्यांना माझ्यामध्ये एक सामान्य कुटुंबातला युवक जिल्ह्यातल्या युवकांचं नेतृत्व करू शकेल म्हणून साहेबांनी माझ्या पाठीमागं त्यांच्या माध्यमातून पक्षाची ताकद उभी केली आणि मला ही चांगली संधी दिली. त्याबद्दल आज आपल्या या मुलाखतीच्या माध्यमातून मी आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांनाही या माध्यमातून धन्यवाद देऊ इच्छित आहे. आणि त्याचबरोबर मग माझ्या तालुक्यातल्या सगळ्याच पक्षाच्या नेते मंडळींनी, माझ्या सहकाऱ्यांनी माझ्याबरोबर पाठीशी उभं राहून मला जिल्हा युवक अध्यक्षपदासाठी समर्थन दिलं, पाठिंबा दिला आणि माझ्याबरोबर माझ्याशी ताकदीनं उभी राहिली सगळी मंडळी.
एकंदरीत आता तुमचं संघटन कसं सुरू आहे जिल्ह्यामध्ये?
मुळात वास्तविक पाहता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन हे जिल्ह्यातलं युवकांचं मजबूत संघटन होत आहे. अगदी आपल्या जतपासून, जतच्या उमदीपासून ते शिराळ्याच्या कोकरूडपर्यंत सगळ्यात चांगला युवक वर्ग जो आहे तो युवक वर्ग या प्रक्रियेमध्ये माझ्या सोबत आहे, या चळवळीमध्ये सोबत आहे. आणि हा सोबत असण्याचं कारण आहे, आज देशातलं जर चित्र आपण बघितलं, मुळात पक्ष म्हणून निवडणुका ज्या वेळेला राजकारणामध्ये फक्त निवडणुकांपुरती मर्यादित काही मंडळी काम करताना आपण बघतो, पण माझा पक्ष हा मुळात विचारधारेला धरून नेहमी इथल्या तळागाळातल्या जनतेबरोबर राहणं, लोकांच्या समस्या सोडवणं याच्यासाठी अग्रक्रमी असणारा आमचा पक्ष आहे. मग आज अगदी गावगाड्यातल्या युवकापासून ते शहरातल्या प्रत्येक युवकापर्यंत ही लोकं आज पुरोगामी चळवळीबरोबर आहेत. आणि मी जिल्हा युवक म्हणून काम करत असताना आज देशावर आलेलं संकट, लोकशाहीवर येत असलेली गदा, या सगळ्या गोष्टीमुळं इथला तळागाळातला युवक आमच्याबरोबर उपस्थित आहे इथं.
एकंदरीत तुमचं संघटन जर बघितलं तर कुठले विषय तुम्ही आता घेतलेले आहेत? युवकांचे विषय आहेत का किंवा जिल्ह्यातले कुठले कुठले विषय आहेत, कुठल्या कुठल्या तालुक्याचे विषय आहेत?
खरं आहे, म्हणजे आपल्या जिल्हा हा वेगवेगळ्या भौगोलिक परिस्थितीनं वेगवेगळी भौगोलिक परिस्थिती असणारा आपला हा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये जतला नेहमी दुष्काळ बघायला लागेल आणि त्याच्याच बाजूला जर बघितलं इकडं वाळला दुष्काळ बघायला मिळतो आणि जर शिराळा वाळवा या भागामध्ये गेलो तर तिथं ओला दुष्काळ आपल्याला पाहायला मिळतो. अशा विविधतेनं नटलेला माझा हा सांगली जिल्हा आहे. सगळ्यात मोठा विस्तारानं असलेला हा जिल्हा आहे. पण जर निसर्गानं विविधता दिली असली तरी माझ्या जिल्ह्यातल्या युवकांच्या मधली विचारांची समता ही सगळ्यात मोठी आहे आणि त्या विचारांच्या समतेला एकत्रित घेऊन या जिल्ह्याला जो आदर्शवत वारसा लाभला आहे, जो आदरणीय राजाराम बापूंचा असेल, त्याचबरोबर स्वर्गीय वसंतदादांचा असेल, त्याचबरोबर स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांचा असेल, अशा वेगवेगळ्या नेते मंडळींचा या जिल्ह्याला वारसा लाभलाय, जो सुसंस्कृत सभ्यतेचा वारसा लाभलाय. या जिल्ह्यानं नेहमीच राज्याचं नेतृत्व करण्याचं काम केलंय. हा सांगली जिल्हा वैचारिक जिल्हा आहे. इथे क्रांतिसिंह नाना पाटलांचा जिल्हा आहे, स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या अधिपत्याखाली वावरलेला हा जिल्हा आहे. मग या जिल्ह्याला एक विचारांची मांदियाळी आहे. कृष्णाकाठच्या या तीरावरती, या कृष्णाकाठमध्ये विचारांची मांदियाळी फार मोठी आहे.
अनेक लेखक होऊन गेले, कवी होऊन गेले, साहित्यिक होऊन गेले.
अनेक लेखक साहित्यिक होऊन गेले. आणि मग या लेखकांनी साहित्यिकांनी काय दिलंय, या जिल्ह्यातल्या तरुणांना विचार देता देता या राज्याला दिशा देण्याचं काम केलंय. त्यामुळे आजच्या या तरुणांना सोबत घेऊन उद्याचा आपला सांगली जिल्हा काही भ्रष्ट मंडळींनी काही चुकीच्या पद्धतीनं नवे पायंडे अलीकडच्या राजकारणात पाडायला सुरू केलेले आहेत, तर त्या लोकांना त्यांच्या ठिकाणी ती जागा दाखवण्यासाठी आणि माझ्या महाराष्ट्राची हरवत चाललेली संस्कृती या लोकांच्यामुळे आम्ही बिघडू देणार नाही, ही जबाबदारी माझे युवक सहकारी आणि मी मिळून येणाऱ्या काळात घेणार आहे. आणि तशा पद्धतीची माझी ही युवकांची बांधणी असणार आहे. आता तुम्ही प्रश्न विचारला त्यामुळे सांगायला हरकत नाही. येणाऱ्या काळामध्ये निवडणुकांच्या बाबतीत तर आमची तरुण मंडळी चांगल्या पद्धतीनं जोमानं उभं राहतील, पण तरुणांच्या पेक्षा इथं असणारा युवक वर्ग आज निवडणुकीला सामोरं येणारच आहे, पण त्याला आजच्या रोजच्या समस्या पाहायला मिळायला लागल्यात. रोज एकत्र असणारी मंडळी गावगाड्यामध्ये कुठेही जातपात नाही, कुठेही धर्माधर्मात वाद नाही, पण अलीकडच्या काळामध्ये यांच्यामध्ये असणारी या लोकांनी गावगाड्यामध्ये जातपात आणली, धर्माधर्मामध्ये भांडणं लावली. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे असं सांगणाऱ्या साने गुरुजींच्या महाराष्ट्रात आपण राहतो. इथं एवढ्या मोठ्या विचारांची मांदियाळी आहे आणि मग इथं असे घाणेरडे प्रकार सुरू झाले. मग त्याच्यामुळं मग आमच्या तरुणांची फळी त्या दृष्टीनं येणाऱ्या काळात काम करणार आहे. मग राजाराम बापूंच्या माध्यमातून स्वर्गीय राजाराम बापूंनी या जिल्ह्याचा कायापालट करत असताना आज आपण माझी मुलाखत जतमध्ये घेत आहात, त्यामुळं मला आदरणीय बापूंचा देखील या ठिकाणी उल्लेख आवर्जून करायला लागेल, कारण या राज्याच्या बाबतीत राजाराम बापूंचं योगदान जे आहे ते एकमेव अद्वितीय आहे. त्याच्या बाबतीमध्ये बोलायला आपल्याला वेळ कमी पडेल कदाचित, पण जतमधल्या ज्या वेळेला राजाराम बापू वाळव्यासारख्या मतदारसंघातून ते येतात, त्यांचं मूळगाव इस्लामपूर, पण जतच्या लोकांनाही पाणी मिळालं पाहिजे आहे, त्याच्यासाठीचा संघर्ष त्यावेळेला पदयात्रा काढण्याचं काम बापूंनी काढलं.
बापू पहिल्यांदा एकदा तालुक्यात चालत फिरलेत, पूर्ण तालुक्यात.
अगदी अगदी, कारण ही माणसं मुळात लोकांच्या आदरभावनेविषयी, लोकांना लागणार आहे काय, इथल्या जनतेच्या अडचणी काय आहेत, त्याच्यावरती काम करणारी ही महान मंडळी होती. त्यांचा वारसा इतका मोठा आहे. आणि मला इथं सांगायला आनंदानं आवडेल, जे बापूंनी स्वप्न पाहिलं या जत तालुक्याला पाणी मिळालं पाहिजे आहे. आज जत तालुक्याला 6 TMCची योजना मंजूर झाली, याचं श्रेय हल्ली कुणीही घेत आहे, पण खऱ्या अर्थानं जेव्हा आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब जलसंपदा मंत्री होते त्यावेळेला इथल्या जतच्या पाण्याचा प्रश्न मुळासकट पूर्णपणे मिटवण्याचं काम आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांनी केलं.
आणि कालांतराने आपण ते बघितलं असेल, ज्या वेळेला साहेबांनी ह्या जलसंपदा मंत्री होते, हे 6 TMC योजना जत तालुक्यासाठी अगदी अभ्यासपूर्ण मांडणी करून ती योजना इथं राबवली. आणि मग अशी मी म्हणल्याप्रमाणे आत्ताचं जे सरकार सत्तेत आहे, कुटील डाव करून येन तेन मार्गाने फक्त सत्ता हासिल करायची या मार्गावर असणारे या भ्रष्ट लोकांनी त्यावेळेला सरकार पाडलं आणि ते सरकार गेल्यामुळं ती योजना त्यावेळेला थांबली. कदाचित सरकार जर अजून थोड्या दिवसांसाठी, 2.5 वर्षांसाठी असलं असतं तर आज जतच्या प्रत्येक भाग हा जमीन पाण्याखाली गेली असती आणि जतच्या मातीतनं सोनं उगवायला सुरुवात झाली असती.
आज एकंदरीत संघटन करत असताना तुम्ही जतमधून सांगली जिल्ह्याचा अध्यक्ष झालेला, अनेक तालुक्यामध्ये तुम्ही फिरलाय, कसे अनुभव आले तुम्हाला?
सध्या म्हणजे मुळात असं आहे, काही अंशतः आपण जर बघितलं का किंवा काही वेळेला काही प्रोपोगंडा निर्माण झाला आहे की लोक सत्तेच्या बाजूनं जायला लागली. मग इथं या निमित्तानं मी एक स्पष्टीकरण आपल्याला देऊ इच्छित आहे. सत्तेच्या बाजूला जाणारा वर्ग दिसतोय, नाही म्हणत नाही, वास्तव नाकारत नाही.
तुम्हाला वाटलं नाही का सत्तेच्या बाजूने जावं आपण?
नाही, तीच भूमिका मी आता मांडतो साहेब, की सत्तेच्या बाजूने जाणारा वर्ग दिसतोय, पण बारकाईने विचार केला तर सत्तेच्या मागे जाणारी कोण आहेत माहिती आहे? मुळात या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या देशामध्ये लोकशाही अस्तित्वात आली. मग याच्या अगोदर राजेशाही होती ना मुळात, पण ही लोकशाही कोणासाठी आली तर इथल्या लोकांचं नेतृत्व इथल्याच लोकांनी करायला हवं. मग आज सत्तेबरोबर जाणारी लोक कोण आहेत याचा जरा बारकाईने विचार केला की न कळत राजेशाहीचं आणि हुकुमशाहीचं समर्थन करणारी मंडळी पलीकडे जात आहेत. मुळात राजकारण हा व्यवसाय नाही, पण काही मंडळी ही जागा सोडतायत ती त्यांचा व्यवसाय सांभाळण्यासाठी. आणि मुळात मी राजकारणात आलोय ती तत्व विचार घेऊन राजकारणात आलोय आणि पुरोगामी विचार घेऊन आलोय. सत्तेबरोबर का जायचं आहे? सत्ता आम्ही 100% आणू. सत्य मार्गाने या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचारांची सत्ता आणण्यासाठी 100% प्रयत्न करू, पण वाम मार्गाने चालणाऱ्या सत्तेचा आम्ही कुणीही स्वीकार करणार नाही. आणि त्याच्या पलीकडची गोष्ट सांगतो, जसं की आता लोक सत्तेत, तुम्ही विचारलं की जिल्ह्यामध्ये काय वातावरण आहे, म्हणजे लोक जात आहेत ना, काही लोकांना त्यांच्या संस्था सांभाळायचे आहेत, त्यांची कॉलेजेस सांभाळायचे आहेत. माझा आरोप कुणावर नाही, पण जाणाऱ्यांच्याबद्दल माझं हेच सांगणं आहे, कोण ईडीमुळं, कोणी धाकामुळं.
कोण ईडीमुळे जाते,
मग अशा वेळेला जर थोडासा महाराष्ट्रातला विचार केला, तुरुंगात राहण्यापेक्षा भाजपात गेलेलं बरं.
सत्तेत राहिलेलं बरं.
सत्ता म्हणण्यापेक्षा आपण भाजप म्हणू. आणि मराठीच्या व्याकरणाच्या पुस्तकात जरासा बदल करून तुरुंग समानार्थी शब्द भाजप असा करावा असं मला वाटतंय, कारण तुरुंगापेक्षा आणि मग हे दोन्ही एकच आहे. मग तिथं बसतोस का इथं बसतोस? मग तिथं आत बसण्यापेक्षा इथं बसून सत्तेच्या चाव्या उपभोगायला मिळतील. या पद्धतीनं लोक जात आहेत. महाराष्ट्रातलं चित्र बघितलं, मोठी मोठी नेते या पुरोगामी विचारांच्या लोकांनी तुम्हाला दिलं. पक्ष म्हणून असताना ही जनता पुरोगामी विचारांच्या बरोबर होती. ही शाहू फुले, बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर, राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांच्या विचारांना मांडणारी ही जनता आहे. आणि या ज्या लोकांना लोकांनी ह्या विचारांबरोबर आहेत म्हणून स्वीकारलं, पण ही लोक आज पलीकडे गेली. जनता येणाऱ्या काळामध्ये 100% उत्तर देईल आणि त्याच्यासाठी आम्ही काम करणार आहोत.
तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षच का निवडला? दुसरे पण पक्ष होते भरपूर, तिथं पण काम करायला तुम्हाला संधी मिळाली असती. हा पक्ष निवडायचं कारण काय?
खरं आहे, मुळात महाराष्ट्राच्या संपूर्ण जडणघडणीमध्ये देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं जे योगदान आहे, पवार साहेबांच्या प्रत्येक पैलूकडे जर बघितलं तर त्यांचा प्रत्येक कण अन कण हा महाराष्ट्राच्या हितासाठी त्यांनी दिलाय. महाराष्ट्र म्हणलं की देशामध्ये सद्यस्थितीला शरदचंद्रजी पवार साहेबांचं नाव अग्रक्रमी यायला पाहिजे आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मुळात पुरोगामी विचारांना एकत्रित घेऊन जातोय. आणि मी सांगितलं, माझ्या राजकारणामध्ये येण्याचा मुख्य हेतू हा पैसा मिळवणं, संस्था उभा करणं किंवा सत्तेच्या मागं जाऊन कॉन्ट्रॅक्टर होणं हा माझा मूळ हेतू नाही. माझा हेतू हा आहे की मी ज्या विचारधारेमध्ये रडलो, ज्या विचारधारेबरोबर राहिलो, मी माझं शालेय शिक्षण असू दे, हे मी जर इथं जतला घेतलं, माझे वडीलच शिक्षक आहेत. मी बऱ्याचदा सांगितलं की शिक्षकाच्या मुलाला जिल्हाध्यक्ष केलं आहे आज साहेबांनी, पण माझ्या वडिलांनी मला शिकण्याच्या बाबतीत कायमस्वरूपी मोकळीक दिली. आणि मला वाटते ग्रामीण भागातनं BA शिकायला म्हणून माझ्या वडिलांनी मला कोल्हापूरला पाठवलं. पण माझ्या कॉलेज जीवनामध्ये ज्या वेळेला विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये जे संस्कार होतात चांगले, मी शाहू महाराजांच्या नगरीत राहिलो. मुळातच घरातच पुरोगामी विचारांचा पगडा होता आणि त्याच शाहूंच्या नगरीमध्ये कोल्हापूरमध्ये शाहूंच्या विचारांची सगळ्यात मोठी पेरणी माझ्या विचारामध्ये, माझ्या जडणघडणीमध्ये झाली. त्यामुळं शेवटपर्यंत पुरोगामी विचारांच्या बरोबर राहणं हा माझा मूळ अजेंडा आहे. आणि जे पवार साहेबांनी जो प्रश्न तुम्ही विचारला, पवार साहेबांनी महाराष्ट्राला दिशा दिली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं, त्यामुळं आज पुरोगामी विचारांबरोबर राहणं. आणि या सांगली जिल्ह्याला दुसरा मुद्दा हा की सांगली जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांनी या जिल्ह्याला खऱ्या अर्थानं विकासाचं जे धोरण दिलं, विकासाची जी दिशा दिली, त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये कुठेही फुगवटा नसतो. उगीच काहीतरी मोठं करून सांगणं हा प्रकार नसतो. अनेक मंडळी असतात वेगवेगळी वेगवेगळ्या प्रकारची, त्यांच्या गोष्टीतनं नुसताच फुगवटा, काहीतरी बऱ्याच गोष्टी चाललेल्या असतात. पण जयंतरावजी पाटील साहेबांच्याकडे जर बघितलं तर त्यांच्याकडे विकासाचं व्हिजन असतं. त्यांची चर्चा, त्यांचे विषय हे विकासाच्या मुद्द्यावरती असतात. मग मला अशा नेत्यांच्या बरोबर काम करायचं होतं, अशा पक्षाबरोबर काम करायचं होतं जी महाराष्ट्राच्या विकासाची भाषा करतील, जी महाराष्ट्रातल्या जनतेच्या हिताची भाषा करतील, ना की ती इथल्या जातीवाद्यांची भाषा करतील, इथल्या जाती जातीमध्ये भांडणं निर्माण करणाऱ्यांची भाषा करतील. त्यामुळं पुरोगामी विचारांचा पगडा आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या विकासाचं हित साधणाऱ्या पक्षाबरोबर राहण्याचा मी निर्णय घेतला.
महाराष्ट्रामध्ये जर बघितलं आपण 3-4 वर्षामध्ये तर राजकारणाची परिस्थिती अत्यंत वाईट झालेली आहे. कोण कुठल्या पक्षात जात आहे, कोण कुठं जात आहे, काय जात आहे. त्यामुळं अनेक युवक इकडे यायला आता धजत आहेत किंवा नको म्हणतात राजकारणात आपल्याला.
मग अशी परिस्थिती असताना तुम्ही युवकांचं संघटन कसं करणार आहे?
मुळात आपण म्हणताय काही प्रमाणात तशी परिस्थिती आहे, पण इथल्या तरुणांना हेच समजून सांगण्याची जबाबदारी आमची आहे. ज्या वेळेला आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, या स्वातंत्र्याच्या योगदानामध्ये तरुणांचा फार मोठा सहभाग होता. अगदी शिरीष कुमाराच्या विद्यार्थी चळवळीपासून जरी आपण बघितलं तर विद्यार्थ्यांनी देखील या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली आहे. मग भगतसिंग असतील, राजगुरू असतील, सुखदेव असतील, या महापुरुषांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आहे. आणि या सगळ्याच्या बलिदानानंतर, गांधीजींच्या अपार प्रयत्नानंतर या देशातल्या अनेक क्रांतिकारकांच्या बलिदानानं हा देश आम्हाला मिळालाय. आणि स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब असतील, या महाराष्ट्राच्या मुक्तीसंग्रामासाठी अनेक लोकांनी आमच्या महाराष्ट्रात रक्त वाहिलंय. या सगळ्यातनं हा माझा महाराष्ट्र उभा राहिलाय. आणि जेव्हा माझ्या तरुणांच्या मध्ये हे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचतील, त्यांना माहिती आहे हे विचार, माहीत नाही असं नाही. बहुधा काय झालंय, हा वर्ग जो तटस्थ भूमिकेत राहायला लागलाय, इकडे येत नाही असं बिलकुल नाही, तो या विचारांच्या बरोबर आहे. पण काही अंशतः या बाजार बुनग्यांनी एक भीतीदायक वातावरण आपण जे म्हणताय की अशा प्रकारचं करत असल्यामुळं त्यांच्यामध्ये द्विधा अवस्था निर्माण होते. पण त्या सगळ्यांच्या बरोबर आम्ही पुरोगामी विचारांची लोक ताकदीनं उभी आहोत, त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. आमचा पक्ष पूर्णपणे त्यांच्या पाठीशी उभा आहे. त्याच्यामुळं ही सगळी युवकांची नवी फौज येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला हे चित्र चांगल्या पद्धतीनं दिसेल. आम्ही आता एक मोहीम हातामध्ये घेतोय, चला लोकशाही वाचवूया. सांगली जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं पूर्ण जिल्हाभर एक मोहीम आम्ही घेणार आहे, चला लोकशाही वाचवूया. या माध्यमातून आम्ही काय करणार आहे, जे आपण परवा बघितलं असेल, आपल्याला देशाचे नेते राहुल गांधी साहेबांनी जी पत्रकार परिषद घेतली, या देशामध्ये मतांचा चोरी कशा पद्धतीनं झाली.
चोरी चोरी चोरी.
खरं तर या विषयाकडे आपण वळलं पाहिजे आहे. मला सांगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटनेनं जो अधिकार दिला, तुम्हाला एक मताचा अधिकार आहे, मला एक मताचा अधिकार आहे, अगदी देशाच्या पंतप्रधानांना, राष्ट्रपतींना एक मताचा अधिकार आहे, पण तुमचा माझा तो एक मताचा अधिकार हा हिरावून घेतायत ही लोक, ते चोरतायत. तुमच्या माझ्या मताला किंमतच राहत नाही. मग याची जनजागृती आपल्याला लोकांच्यात, गावगाड्यावर, वाड्या वस्तीवर, प्रत्येकाच्या तांड्यावर आणि बांधावर जाऊन झाली पाहिजे आहे. माझा सांगली जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा कार्यकर्ता येणाऱ्या काळामध्ये गावातल्या वाड्यावर जाईल, वस्तीवर जाईल, बांधावर जाईल आणि बाबा तुझं माझं हे राज्य आहे, हे राज्य कोणा नेत्याचं नाही, कुठल्या एका व्यक्तीचं नाही. सत्ता चालवायला म्हणून आपण पंतप्रधान, मुख्यमंत्री, बाकीची यंत्रणा दिलेली आहे, पण ही विश्वस्त आहेत.
विश्वस्त आहे ते, विश्वस्त आहे.
पण हे राज्य कुणाचं आहे, याचं मालक कोण आहे, इथली जनता आहे. आणि हे तुझं मालकीचं असणारं हे हिरावून घेतायत, हे आम्ही जनतेमध्ये सांगू, जनतेला या बाबतीतला प्रसार आणि प्रचार करू. आणि पुन्हा एकदा मी वारंवार म्हणतो, इंग्रज गेले या देशातनं, पण इंग्रजांनी जातानाही अशी काही घाणेरडी लोकं जे आज या देशावर घाणेरडा प्रकार करतात हे सोडून गेलेले आहेत, हे त्यांचेच वारसदार आहेत.
सोडून गए.
जरा DNA check केला तर मला कधी कधी शंका येते की हे इंग्रजांचेच वारसदार आहेत की काय. त्याच्यामुळं या प्रवृत्तीच्या लोकांच्यापासनं विळख्यात अडकलेला माझा देश आणि माझा राज्य मोकळा करण्याची सुरुवात मी माझ्या सांगली जिल्ह्यापासून करतोय. कारण देशाच्या इतिहासात देखील सांगली जिल्हा हा नेहमी अग्रभागी राहिला आहे. क्रांतिसिंह नाना पाटलांचं काम आपल्याला माहिती आहे. इथं अनेक क्रांतिकारकांनी आपल्या बलिदान दिलंय.
वसंतदादा पाटील होते, GD बापू लाड होते, GD बापू लाड होते.
वसंतदादा पाटील होते, आमचे राजाराम बापू, स्वर्गीय राजाराम बापू देखील चळवळीत होते, GD बापू लाड चळवळीत होते. हा सांगली जिल्हा नेहमी स्वातंत्र्यासाठी अग्रक्रमी राहिलाय. मग राज्यावर जेव्हा घाला आलाय तेव्हा हा सांगली जिल्हा पूर्णपणे राज्यावर आलेल्या संकटासाठी तोंड द्यायला ताकदीनं उभं राहील.
स्वातंत्र्याच्या अगोदर महात्मा गांधींनी हा देश स्वतंत्र करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रयत्न केले. त्यावेळेला एक चळवळ निघालते, त्या चळवळीमध्ये एक महिला सामील झालते. महिला सामील झाली तर त्या महिलेनं सांगितलं की एका खादी घातलेल्या एका कार्यकर्त्याला सांगितलं, हे माझे दागिने आहेत, हे दागिने तेवढे नेऊन माझ्या घरी द्या. त्यावेळेला तो कार्यकर्ता म्हणला, तुम्ही माझ्यावर कसं विश्वास ठेवला? ती महिला त्यावेळेला म्हणली की तुम्ही खादी घातलाय त्यावेळेला तुम्ही कधी कदाचित फसू शकणार नाही, पण आत्ता जे खादी घातलेलं आहे जर लोकांना जर बघितलं तर ते वेगळं चित्र निर्माण झालेलं आहे. याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
फार चांगला प्रश्न तुम्ही या ठिकाणी उपस्थित केलात. खरं तर खादीची एक ओळख होती. खादी घातली, मी सुरुवातीलाच मगाशी बोलताना म्हणालो की राजकारण हे लोकांच्या सेवेसाठी, जनतेसाठी करायचं हा मूळ हेतू होता. जो स्वातंत्र्याच्या चळवळीत काम करणारी मंडळी खादी घालून ज्यावेळेला या देशाच्या साठी लढत होते, मग कालांतरानं ही खादी ज्यांच्या अंगावर चढली आणि ज्यांनी खादीचं सोंग घातलेली आज खादीतली काही मंडळी आहेत, त्या लोकांनी या देशातला पैसा लुटायचा काम केला. तोंडातून देशभक्ती म्हणजे प्रकाश झोतात देशभक्ती, कॅमेऱ्याच्या समोर त्यांची देशभक्ती आणि कॅमेऱ्याच्या पाठीमागून हा देश लुटायचं काम या लोकांनी केलेलं आहे. पण तरीही खरा खादीला जपणारा नेता, खऱ्या खादीचे विचार चालवणारे नेते या महाराष्ट्रात आहेत. पुरोगामी विचारांची चळवळ ते जिवंत ठेवतायत. आजही लोकांचा त्यांच्यावर ताकदीनं तेवढाच विश्वास आहे. पण जसं तुम्ही मगाशी म्हणालात की नाही, चुकून त्या गर्दीत असे काही चोरटे घुसलेले आहेत, ते चोरट्यांच्या हातातच या 100 पैकी असे 20-25 चोरटे त्याच्यामध्ये घुसले. आता चोरट्यांची संख्या हल्ली वाढायला लागली राजकारणामध्ये, आपल्याला माहिती आहे. आणि या चोरट्यांनी या राजकारणाचा जो चित्र आहे ते वेगळ्या पद्धतीला नेण्याचा प्रयत्न केलाय. पण अगदी या महाराष्ट्राला साधू संतांचा विचार आहे, पुरोगामी विचार आहे. जर महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायानं जरी बघितलं असेल, साधू संत असणाऱ्या वारकरी संप्रदायानं देखील पुरोगामित्वाचा स्वीकार केलाय. अशा आमच्या महाराष्ट्राची भूमी आहे. आणि मग याच महाराष्ट्राच्या भूमीतनं या लुटारूंना आम्ही नक्कीच उत्तर देऊ आणि राजकारणाचा बदललेलं जे चित्र आहे, लोकांचा राजकारणाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो नक्की बदलवू आणि आदर्शवत राजकारण कसं असेल ते आम्ही या माध्यमातून दाखवू.
धन्यवाद साहेब. एकंदरीत गेले 20-25 मिनटं आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी माहिती दिलेली आहे. शेवटचं मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे. सांगली जिल्हा असेल किंवा महाराष्ट्र असेल, या महाराष्ट्राच्या ती जे युवक आहेत या युवकांना तुम्ही काय संदेश देऊ शकता शेवटचं?
मी महाराष्ट्रातल्या सगळ्याच युवकांना आणि माझ्या जिल्ह्यातल्या सगळ्याच युवकांना आपल्या माध्यमातून एक विनंती करतोय आणि एक आव्हानही करतोय. आपण बघा, मगाचपासून बराच वेळ मी 15 ते 20 मिनिटं जी चर्चेवरती बोललो त्याचाच सार म्हणून मी काही मुद्दे या ठिकाणी सांगतोय. आज संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण देश लोकशाहीच्या बाबतीमध्ये कुठंतरी आपली लोकशाही हरवत चाललोय की काय अशा अवस्थेत आपण आहोत. तर आपली लोकशाही वाचवण्याचं काम हे तुमचं माझं आहे. या देशाच्या लोकशाहीचे वारसदार, सुरुवातीला कसं होतं, राजाच्या पोटी राजा जन्माला येत होता, मग वारसदार राजे होते. मग या देशाचे राजे कोण आहेत तर तुम्ही आम्ही सगळे युवक आहोत. आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul कलामांनी या देशाचं जे स्वप्न पाहिलं होतं की हा भारत महासत्ता त्यांना बनवायचा होता, मग ते महासत्ता बनण्याचं स्वप्न आता लोकशाही वाचवण्याकडे आपल्या हाती आलेलं आहे. मुळात आपली लोकशाही वाचवण्यासाठी आपण सगळ्या युवकांनी एकत्रित संघटित होऊयात, पुरोगामी विचारांना एकत्रित घेऊयात आणि माझ्या देशाची जी ओळख होती विविधतेतून नटलेला हिंदू मुस्लिम शीख ईसाई हमसब भाई भाई हा भाईचारा आपण एकत्रित करूयात. आपल्या देशाचा विविधतेतून नटलेला एक संपूर्ण भारत आहे, ती भारताची ओळख ठेवण्यासाठी सगळ्या युवकांनी एकत्रित येऊ, क्रांतीची मशाल हातामध्ये घेऊयात आणि ही क्रांतीची मशाल हातामध्ये घेऊन येणाऱ्या काळामध्ये आपल्या देशाच्या विजयाच्या तुतारीचा शंखनाद करायला सगळ्या युवकांनी तयार राहूयात.
ओके, धन्यवाद साहेब. हे होते माझ्या समवेत सांगली जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष. तुमच्यासाठी मला एवढंच सांगायचं आहे, चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. उंच उंच भरारी घेणाऱ्याला आबाळाचं ओझं नसतं. जिल्ह्याच्या अध्यक्षपदाची जबाबदारी तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. आपण ती जबाबदारी घेऊन या सांगली जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उंच भरारी घ्यावी एवढंच मी या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.